राज्य सरकार महिला सन्मानचे गोडवे गात असतानाच एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी स्वतः मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनाच बसमधून जबरदस्तीने उतरवून दिल्याची घटना समोर आली आहे. दुसरीकडे मूर्तिजापूर जवळच शिवशाही बसमधून एक महिला अँकरला तिकीट न देता मध्येच उतरवण्यात आले. या दोन घटनांनी एसटी व्यवस्थेतील गलथानपणा आणि महिलांविषयीचा बेजबाबदार दृष्टिकोन पुन्हा अधोरेखित केला आहे. तिरोडा अकोट बसमध्ये काल वडाळी देशमुख येथील चार महिला बसल्या असता तिकीट मशीन बिघडल्याचे कारण देत वाहक RR Waghmare यांनी त्यांना अमरावतीजवळच जबरदस्तीने खाली उतरवले. महिलांनी विनवण्या करूनही तीन जणींना रात्र अमरावतीतच काढावी लागली. विशेष म्हणजे यापैकी एक महिला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नातेवाईक असल्याची माहिती पुढे आली आहे. दुसऱ्या घटनेत अँकर शिवकन्या शिवानी श्रीराव यांना अमरावती बुलढाणा शिवशाही बसमधून मूर्तिजापूरजवळ कंडक्टर AL Shaikh यांनी तिकीट न देता बनोरा येथे उतरवले. तुम्हाला इथेच उतरावं लागेल असे उद्धटपणे सांगत त्यांचा अपमान करण्यात आला.
वाघमारे, वाघमारे.
हो, बोला.
बस, काहीच नाही.
फोटो कशाला काढ?
काल सांगतो ना तुम्हाला, काल अमरावतीवरून लेडीज बसल्या होत्या. अमरावतीवरून. तुमच्या मशीन प्रॉब्लेममुळे.
व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ.
मशीन प्रॉब्लेममुळे की तुम्ही त्या लोकांना उतरायला नव्हतं पाहिजे. ते पर्याय तुमचा तुम्ही काढायला पाहिजे.
ते तर आम्हालाही मालूम आहे.
बरोबर आहे की नाही?
हो.
तुमच्या परिपत्रकानुसार एकच विषय आहे की तुम्ही जर हे मशीनमध्ये अडचणी येतात, आम्ही मान्य करतो.
नाही, ते
येतात, आजपर्यंत आलेले आहेत, पण तुम्ही साधं तिकीट त्यांना सोबत ठेवायला पाहिजे. तुम्हाला ते ट्रेनिंग नाही, तुम्ही नवीन आहात. हे अडचण पॅसेंजरची नाही, हे डिपार्टमेंट आणि तुमच्या दोघांमधला अंतर्गत विषय आहे.
ते तर आहे.
बरोबर आहे वाघमारे भाऊ? हे माझं म्हणणं आहे. आता त्यांची तक्रारी आहे, ते तुम्ही तुमच्या लेवलवर पाहून घ्या. ठीक आहे.
आज तुमच्या संग काय प्रकार घडाल, काय सांगाल तुम्ही?
आता मी गेल्या थोडा वेळ आधी अमरावतीवरनं मूर्तिजापूरसाठी आम्ही बसली. आता मी गेल्या 7 वर्षापासून प्रवास करते, म्हणजे माझा रोजचं अपडाऊन आहे. आणि मी शिवशाहीमध्ये बसल्यानंतर त्या जे कंडक्टर होते त्यांना मी तिकीट मागितली. जसं सहज आपण तिकीट मागतो तशीच म्हटलं की मला तिकीट हवी आहे मूर्तिजापूरची. आता तुम्ही मला सांगा, या बसमध्ये इथे लिहिलेलं आहे की मूर्तिजापूर, अकोला, बुलढाणा. मग ही जर लिहिलेलं आहे तर मी ऑब्वियस याच्यात बसणारच. मी जेव्हा तिकीट मागितली तेव्हा त्यांनी मला म्हटलं की ही मूर्तिजापूर बस थांबत नाही. मग मी त्याला जेव्हा विचारलं की बा का नाही थांबत, तिथं तर लिहिलं आहे, तर म्हणे वो पाटी पे मत जाओ बोले आप. बरं ठीक आहे, मी तरी पण त्यांचं सहन केलं आणि 17 रुपये देऊन मी तिकीट काढली बडनेरापर्यंत, अमरावतीवरून बडनेरा तिकीट काढली आणि मग मी उतरून गेली. जेव्हा मी ती पाटी पाहायसाठी रिटर्न गेली की मला वाटलं की कदाचित त्यांचं खरंच बरोबर असेल, माझी चुकी असेल, पण ती माझी चुकी नव्हती. ह्या फोटोमध्ये सरळ दिसत आहे की बा ती मूर्तिजापूर अकोला बस थांबते आणि त्यांनी ना थांबवली ना काही. जेव्हा मी त्यांना विचारलं का हा काय प्रकार आहे की बा ही जर बस मूर्तिजापूरला थांबते तरीही तुम्ही थांबवत नाही आहे, तर त्यांनी मला असं उत्तर दिलं की बोले आप या आप इसके अंदर मत बैठो कारण इसकी एसी खराब आहे, एसी स्लो आहे. आता एसी स्लो असो की कसंही असो, मी तुला तिकीट देते ना, तू मला पैसे घे, तिकीट दे, संपला विषय. पण त्याला जेव्हा मी असं म्हटलं तेव्हा तो उद्धटून माझ्याशीच वेगळा बोलायला लागला की अभी आप बोले कंप्लेंट करोगे, आपको जो करना है वो कर लो, असं तसं त्यांनी जे काही वायफळ बडबड केली असेल ती त्याची त्याला. पण त्याला त्याची चुकी ही का त्याला मी जेव्हा एवढी सांगते, म्हणजे आता पंढरपूर वारी सुरू आहे तर त्याच्यात बस नाही आहे, इकडून तिकडून बस नाही, बस भेटली, मी शिवशाहीमध्ये बसली आणि ते तिथं त्या पाटीवर लिहिलं असल्यानंतर ती त्यांनी बस थांबवली नाही. आणि त्यांना जेव्हा मी म्हटलं की मग वरून ते त्याला मी म्हटलं की मग कंप्लेंट करेल तर आपको करना है वो करो, असं तसं त्यांनी म्हटलं. आणि माझ्या मागे 4-5 वेळा असा फिरला की बा त्या बसचा फोटो काढू नको. आता जर मी आवाज उचलायचा असेल, माझ्याजवळ जर काही प्रूफ नसेल तर तुम्ही सगळे कसे माझ्यावर विश्वास कराल? मी जेव्हा फोटो काढला तेव्हा त्यांनी मला फोटोसाठी अडवलं आणि 3 वेळा माझ्या मागे पुढे फिरला याच्यासाठी की बा आप कंप्लेंट मत करू. पण हा असा सगळा प्रकार झाला. आता तुम्ही सांगा, लाडक्या बहिणीची मी तिकीट घेतली की बा मी अर्धी तिकीट दिली लाडक्या बहीण असल्या कारणाने, आणि ते लोक असं म्हणतात की लाडक्या बहिणीचा असं म्हणजे तो छळ झाला तर छळच म्हणता येईल याला. तुम्ही मला सांगा, हा अन्यायच झाला ना? म्हणजे आम्ही तुम्हाला अर्धी तिकीट देऊन म्हणजे आमचा सन्मान करताय आणि ते बस थांबवत नाही. मग आता याला काय जबाबदार कोण? आता त्याच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे, कारण त्याने एक तर त्याची चुकी, 2 ते माझ्याशी रूडली बोलले आणि 3 की बा हा लाडक्या बहिणीचा अपमान आहे सरासर.
तिला यायचं होतं, आदल्या गाडीनं आम्ही आलो. 2 तास तर आम्ही स्वतःच, आणि पत्नी आणि मी, आमची याची बडनेरला अमरावतीला गॅप पडली. आम्ही पहिल्या बसमध्ये आलो, कारण की प्रवासी यात्रा चालू आहे पंढरपूरची, त्याच्यामुळे बसच नाही आहे. आणि आम्ही शिवशाहीमध्ये मी सुद्धा आलो, माझी पत्नी आली, माझी पत्नी आम्ही येऊन पोचलो. लगेच दुसऱ्या फोन आला का बा मी पण बसमध्ये बसलेली आहे. ज्यावेळेस ते बडनेरला आली, तिनं सांगितलं का मला कंडक्टरने गाडीतून उतरलं. शेख नावाचा कंडक्टर आहे, त्या कंडक्टरने जे अन्याय केला मुलीवर, कारण एक तर सन्मान आहे मुलींचा आणि ते शिक्षित मुलगी असल्यामुळे पाठी वाचली, पाठी वाचून त्या बसमध्ये बसली. त्या बसवर सरळ लिहिलं होतं अमरावती बुलढाणा मूर्तिजापूर खामगाव असं लिहिलं असताना त्याला जर विचारलं असतं या मुलीनं काय मूर्तिजापूर थांबते काय, त्यानं म्हटलं असतं हरामखोरानं का हे गाडी मूर्तिजापूर थांबते, तुम्हाला समजत नाही का? शिक्षित मुलीला तिनं अशिक्षित करून त्या माणसाने अपमान केला, त्याच्यावर योग्य कारवाई झाली पाहिजे. मी प्रतापराव सरनाईक साहेबांना विनंती करतो, तुम्ही महामंडळाचे अध्यक्ष आहेत, तुमच्याकडे डिपार्टमेंट आहे, तुम्ही त्या अशा कंडक्टरवर योग्य कारवाई करा, जनतेला न्याय द्या. कारण महिलावर अन्याय सगळ्यात मोठा अन्याय आहे, याला वाचा फोडण्याकरता जनता रस्त्यावर उतरले राहणार नाही. ST महामंडळ ST बंड फोडफाड होईल आणि या ठिकाणी हा जो अन्याय झाला याला लवकर कारवाई करा. कंडक्टर जरी असला तो आमचा भाऊ आहे, ड्रायव्हर असला तो आमचा भाऊ आहे, पण तो असा वागणूक देत असाल त्या हरामखोरावर शेख कंडक्टरवर कारवाई झालीच पाहिजे. आम्ही त्याचा निषेध करतो आणि योग्य न्याय देण्याकरता आम्ही मागणी करतो.
एकीकडे महाराष्ट्र परिवहन महामंडळाकडे अतिशय विश्वासाने सामान्य जनता बघत असताना आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्र शासन खंबीरपणे लाडक्या बहिणीच्या पाठीशी उभं असताना एका बहिणीवर अशा प्रकारे जर अन्याय होत असेल तर निश्चितच हे फार म्हणजे जसं जेवढ्या मोठ्या प्रमाणात निषेध करता येईल तेवढा कमीच आहे. जर या म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जर अशा एखाद्या बहिणीला, ठीक आहे आता दिवसाची वेळ होती, ते ॲडजस्टमेंट झालं. उद्या भविष्यात जर अशी अडचण निर्माण झाली आणि ती रात्रीची वेळ जर असली तर अशा वेळेस त्या मुलीने किंवा त्या स्त्रीने काय केलं पाहिजे, याचा शासनाने आणि संबंधित अधिकाऱ्याने व्यवस्थित निवारा जर केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये प्रवासी संघटना आणि विविध संघटनाच्या माध्यमातून तीव्र आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
म्हणणं आहे.
या घटनांमुळे महिलांमध्ये संताप उसळला असून दोन्ही वाहनांवर तात्काळ निलंबन आणि कडक कारवाईची मागणी होत आहे.
आता त्याची तक्रारी आहे, ते तुम्ही तुमच्या लेवलवर पाहून घ्या, ठीक आहे.
मुख्यमंत्र्यांच्या बहिणीच सुरक्षित नाही तर सामान्य महिलांचे काय, असा सवाल सध्या जनतेतून विचारला जातोय. प्रतिनिधी संतोष माने.